नमस्कार, वृषाली मंचमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज दत्त जयंती आणि आज दत्त जयंतीनिमित्त बऱ्याच ठिकाणी बरेच प्रोग्राम आहेत, वेगवेगळे कार्यक्रम आहेत, धार्मिक कार्यक्रम आहेत, सामाजिक उपक्रम आहेत आणि आपल्याला तर काही सगळीकडे जाणं शक्य नाही, पण आज दत्तगुरू ही आपली उपास्य देवता आहे आणि त्यानिमित्त पडघा येथे शिवसेना नेते आदरणीय प्रकाश पाटील साहेब यांच्या घरी आज दत्तपूजनाचा कार्यक्रम, दत्त जन्मोत्सव साजरा केला गेला आणि त्यानिमित्त हबब संदीपान महाराज हसेगावकर धाराशिव यांचे अगदी सुश्राव्य असे कीर्तन त्या ठिकाणी झालं, महाप्रसाद होता आणि या निमित्तानं एक आपल्या मातेवर प्रेम करणारा मुलगा कसा असावा किंवा सामाजिक जाणीवेतून काम करणारी माणसं कशी असावीत आणि खऱ्या अर्थानं धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचाराने चालणारे प्रकाश पाटील साहेब यांनी यानिमित्त त्या ठिकाणी होत असलेल्या धर्मशाळेला आपल्या आईच्या नावानं 10 लाखाची देणगी दिली, म्हणजे 5 लाख रोख दिले आणि काम सुरू झाल्यावर 5 लाख देणार आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी सुंदर असा कार्यक्रम आयोजित केला होता. सुंदर कार्यक्रम झाला आणि त्या कार्यक्रमास केंद्रीय मंत्री, माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब असतील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते विश्वास तळे साहेब असतील, आमदार शांताराम मोरे सहित अनेक मान्यवर या कार्यक्रमास उपस्थित होते.
मरणान्मुक्ती भगवान शंकर तारक मंत्र देतात आणि तो जीवात्मा देवस्वरूप होतो असं दिसतो. तसं आपल्या महाराष्ट्रामध्ये आळंदी क्षेत्र हे पंढरीहुनी सोपे, जनाशी हरावया पापे, कळकाळ कोपुलिया कोपे नचले अलंकापुरासी, अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, अशा पवित्र क्षेत्रामध्ये हरिभक्तीपरायण माऊली एक धर्मशाळा भाविकांना थांबण्याची एक व्यवस्था करत आहे. त्याच्याकरता श्री हरिभक्तीपरायण प्रकाश शेठ यांच्या माध्यमातून आईच्या स्मृतीकरता आणि
थोडक्यात पुढे या ना. या पुढे या, एक मिनिट, एक मिनिट पुढे.
5 लाख आता आणि बांधकाम सुरू करत असताना 5 लाख आईच्या स्मृतीकरता अत्यंत उदार मनाने देत आहे. त्यांनी तो स्वीकार करावा.
खरे साहेब या.
घ्या. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव राजाराम.
दत्त जयंतीच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या या उत्सवाच्या निमित्ताने उपस्थित सर्व मान्यवर बंधू आणि भगिनी, त्यांच्या अमोघ वाणीतून आपल्याला सगळ्यांना जे काही विचारांचं अमृत मिळालेलं आहे, त्यानंतर मी काय बोलावं हा प्रश्न माझ्यासमोर आहे. पण सगळ्यात आधी आपल्याला सगळ्यांना दत्त जयंतीच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो.
होय, दर्शनालाच गेले होते आणि सर्वांच्या वतीनं आणि पाटील परिवाराच्या वतीने आणि पाटील साहेबांच्या वतीनं मी त्यांचं सर्वांचा आभार मानतो. आणि थोडे साहेबांनी तर खरं म्हणजे आपल्याला हे विडाच उचललेला आहे की जो जो भेटेल त्यांना सांगताय की महाराजांनी अशी कामगिरी घेतलेली आहे, त्या कामगिरीसाठी आपण सर्वांनी सहकार्य करायचं आहे. आणखी या कामगिरीचा एक विशेष सूचना सांगतो, कधी कोणाला जमेल न जमेल, आम्ही आतापर्यंत जवळजवळ 15 फेऱ्या झाल्या आळंदीमध्ये. तुम्ही दिलेल्या या रकमेतून एकही रुपया खर्चाला लागणार नाही, कारण तुम्ही दिलेला रुपया आळंदीतच लागेल आणि स्वखर्चाने आम्ही जाऊन येत असतो. यात काही
म्हणजे आता जे बोलणार आहे ते अति महत्वाचं बोलणार आहे. आमचे वैकुंठवासी भगवान गुरु मारुती महाराज गुरु म्हणायचे, परमार्थ करणाऱ्या माणसाने वर बघावं आणि संसारात माणसानं खाली बघावं, सतत समाधान पाहिजे. आपल्या अंतःकरणाचं समाधान टिकवून ठेवायचं असेल तर परमार्थात वर बघावं. म्हणजे आपल्यापेक्षा ज्यांचा अधिकार मोठा आहे, ज्यांनी काही कमवलं ते कसे वागतात, काय साधना करतात, याच्याकडे बघावं. आणि संसारामध्ये समाधानी राहायचं असेल, आपल्याकडे 4 एकर शेती असेल आणि शेजाऱ्याकडे 2 असेल, अरे आपल्याकडे 4 एकर, त्याच्याकडे 2च आहे, समाधान राहा. जे आपल्याला मिळाले त्याच्याकडे बघावं, जे मिळालं नाही त्याच्याकडे बघू नये. जगदानी मागे तुळशीदळ पाणी, काय मोबदला मागतो? तुळशीचं पान आणि पाणी. भगवान परमात्म्याला संतुष्ट करण्याकरता आपली वृत्ती संतुष्ट सतत पाहिजे. एवढा जगदानी केवढं जगाला दान दिलं महाराज. येले हे विश्व निर्मिले, महर्षी देवा ते संस्थापिले, 21 स्वर्गाते धरले, सत्ता मात्री आपुल्या. सगळ्या जगाला काय दिलं?
दोन्ही एकत्र असणं आम्हाला अभिमान आहे की अशी मंडळी आमच्या संप्रदायामध्ये आहेत, आम्हाला अभिमान आहे. सार्थ अभिमान आहे. यांच्याद्वारा आजचे अभिमान आणि या पाटील परिवाराच्या वतीने हा उत्सव या ठिकाणी साजरा केला जातो. माऊलींचा खूप आग्रह आणि नाही म्हणता आलं नाही म्हणून या ठिकाणी येण्याचा प्रयत्न झाला आणि ही झालेली चिंतन सेवा भगवान दत्तात्रयाच्या चरणांनी समर्पण करून ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सहवीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती शांती. सर्वेत्र सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. तेव्हा आजचे चिंतन सेवा आहे हे माझ्या स्वतःच्या बुद्धीचं नाही. श्री वैकुंठवासी गुरुनाम गुरु स्वामी श्री सद्गुरु जोग महाराज यांनी श्री क्षेत्र आळंदी या ठिकाणी 1917 साली वारकरी शिक्षण संस्था स्थापन केली. आता 107 वर्ष झाली आणि आपल्या ज्ञानोबा.